रसिक मित्र हो, नमस्कार. आता एक कविता मी सादर करणार आहे. रचना कोणाची आहे माहिती नाही, पण ही रचना आपल्यापर्यंत पोचवावी असं मला खूप आतून वाटलं आणि या रचनेमध्ये आपल्या मराठी भाषेची श्रीमंती कशी आहे हे आपल्या लक्षात येईल. तर ही जी कविता मी सादर करणार आहे त्या कवितेत 26 वेळा पाणी हा शब्द आलेला आहे आणि वैशिष्ट्य असं की प्रत्येक वेळा पाणी या शब्दाचे विविध अर्थ उलगडतात. तर ही आहे मराठी भाषेची श्रीमंती. पाणी शब्द हा असे प्रवाही, वळवू तिकडे वळतो हा, जशी भावना मनात असते, रूप बदलते कसे पहा. रंग पाण्याचे. नयनामध्ये येता पाणी, नयनामध्ये येता पाणी, अश्रू तयाला म्हणती, कधी सुखाचे कधी दुःखाचे, अशी तयांची महती. नयनामध्ये येता पाणी, अश्रू तयाला म्हणती, कधी सुखाचे कधी दुःखाचे, अशी तयांची महती. चटकदार तो पदार्थ दिसता, चटकदार तो पदार्थ दिसता, तोंडाला या पाणी सुटते, खाता खाता ठसका लागून डोळ्यातून मग पाणी येते. धनाढ्या घरी लक्ष्मी देवी, धनाढ्या घरी लक्ष्मी देवी म्हणती, अविरत भरते पाणी. ताकदीहुनी वित्त खर्चिता, ताकदीहुनी वित्त खर्चिता, डोक्यावरून जाते पाणी. वळणाचे पाणी वळणावरती, म्हण मराठी एक असे. वळणाचे पाणी वळणावरती, म्हण मराठी एक असे. 12 गावचे पाणी प्यालाय, चतुराई यातुनी दिसे. लाथ मारुनी पाणी काढणे, लाथ मारुनी पाणी काढणे, लक्षण हे तर कर्तृत्वाचे. लाथ मारुनी पाणी काढणे, लक्षण हे तर कर्तृत्वाचे. मेहनतीवर पाणी पडणे, चीज न होणे कष्टाचे. उत्कर्ष दुजाचा मनी डाचतो, उत्कर्ष दुजाचा मनी डाचतो, पाण्यात पाहणे गुण खोटा. पाणी दारते नेत्र सांगती, विद्वत्तेचा गुण मोठा. शिवरायांनी कितीक वेळा शत्रूला त्या पाणी पाजले. शिवरायांनी कितीक वेळा शत्रूला त्या पाणी पाजले, नामोहरम करून आपुले मराठमोळे पाणी दाविले. टपोर मोती दवबिंदूचे चमचम पाणी पानावरती. टपोर मोती दवबिंदूचे चमचम पाणी पानावरती, क्षणैक सुखाची प्राप्ती म्हणजे अळवावरचे अलगद पाणी. कळी कोवळी कुणी कुस्करी. कळी कोवळी कुणी कुस्करी. कळी कोवळी कुणी कुस्करी, काळजाचे त्या पाणी होते, ओंजळीतुनी पाणी सुटता कन्यादानाचे पुण्य लाभते. कळी कोवळी कुणी कुस्करी, काळजाचे त्या पाणी होते, ओंजळीतुनी पाणी सुटता कन्यादानाचे पुण्य लाभते. माय बाप हे आम्हा घडविती. माय बाप हे आम्हा घडविती, रक्ताचे ते पाणी करुनी, विनम्र होऊन त्यांच्या ठाई. विनम्र होऊन त्यांच्या ठाई, नकळत दोन्ही जुळती पाणी. इथे पाणी शब्द यातला जो अणी आहे त्याची वेलांटी पहिली आहे, पाणी, आणि त्याचा अर्थ आहे हात. नकळत दोन्ही जुळती पाणी. आभाळातून पडता पाणी. आभाळातून पडता पाणी, तुडुंब दुथडी नद्या वाहती, दुष्काळाचे सावट पडता सारे पाणी पाणी करती. अंतिम समयी मुखात पाणी. अंतिम समयी मुखात पाणी, वेळ जाणवे निघण्याची, पितरांना मग पाणी देऊनी स्मृती जागते आप्तांची. मनामनातील भावनांचे पाण्यामध्ये मिसळा रंग. मनामनातील भावनांचे पाण्यामध्ये मिसळा रंग, प्रतिबिंबित हे होते जेव्हा चेहऱ्यावरती उठे तरंग. मनामनातील भावनांचे पाण्यामध्ये मिसळा रंग, प्रतिबिंबित हे होते जेव्हा चेहऱ्यावरती उठे तरंग.
तर एका अनामिकाची ही रचना रंग पाण्याचे तुम्हाला नक्कीच आवडली असेल याची खात्री आहे. ही काव्यरचना रवी वैद्य पुणे यांच्या सौजन्यानं मला उपलब्ध झाली. आपल्या प्रतिक्रिया आपण मला जरूर कळवा. मी दत्ता सरदेशमुख. माझा मोबाईल नंबर आहे 8329730186.